नमस्कार, आपण आज बनवणार आहे मिक्स व्हेज. हे पहा. आपण पहिले याला कापून घेऊ. मिक्स व्हेज छोटे छोटे तुकडे करायचे. पहा. असं आपण थोडस आता तेल घेऊ. पण आता फ्राय करून घेऊ. आता आपण टाकू हे. आता आपण टाकूया. हा? काय कापते?
कटिंग झाली का?
का?
आता काय करणार आहे?
आता कापून त्याच्यात टाकून देऊ. उद्या आपण हे करूया. आपण रोज अशा भाज्या तोडून आणू. रोज रोज हेच करू आम्ही. रोजपर्यंत हे संपू द्यायचं आमचं.
आज कोणती भाजी आहे?
मिक्स.
मिक्स कोणती?
Mix veg.
Mix veg काय काय त्याच्यामध्ये?
थांबा, तुम्हाला आता सांगते. टमॅटो, मिरची, गाजर. आपण आता बनवूया मिक्स व्हेज. आपल्याला आता गॅस घेतला आपण. मंडळी, मंडळी, गॅस घेतलाय. मंडळी, किचन हे हे ठेवलं इथं. आणि वेपर्सला खूप टाइम लागतो. आपण वेपर्स उद्या करू शकतो, काल करू शकतो, कधी पण करू शकतो वेपर्स आपण. हं?
अगं, भाजी करायची ना, वेपरचा कुठून विषय आला आज?
आधी कापून.
मला भूक लागली केव्हाची. मी केव्हाच बसलेलो आहे, मला जायचंय बाहेर फिरायला. कर ना भाजी पटकन.
थांबा, करतो, थांबा.
काय करतो भाजी? केव्हाचा करतोय तू भाजी?
आताच तो बसतो आम्ही.
तेल गरम झालं का?
झालं गरम आता तेल.
भाजी पण टाकली गेली वाटतं.
हा.
हम्म, हम्म, हम्म.
काय करूया?
मीठ वगैरे टाकलं का? कुठे आहे तुमचं मीठ? कुठे? इथं तर मीठ दिसत नाही. कुठे आहे?
थांबा, मीठ कुठे? या पा मिठाचं.
मीठ. ए, हे मीठ आहे का? तुळशी वृंदावन आहे ना ते मीठवाली.
हे पाहिजे मीठ मिळलं आम्ही.
खडू येतो खडू.
खडूचा मीठ आमचा.
हा, ये पा, काय करणे आमच्या सईचं.
आम्ही आता याच्यात मिरची टाकली. आता हे आहे ना, आता हे जे खडू मीठ आहे ना.
खडू मीठ, बर.
मग आपण
खडू मीठ.
अरे, कुठं गेलं त्या? थांब. आम्ही काय पाहतो?
काय बघताय?
काय नाही, चाकू बघतो.
किसनीने कापलं होतं ना ते?
हं?
खडू मीठ तर तुझं किसनीने कापलं होतं ना तू?
ते किसनीने नाही होत.
नाही होते का? पोळ्या बनवल्या का?
आज आम्ही ना याच्यात ना काय बनवलंय पुरणच्या.
काय, कुठे दाखव.
याच्यात असेल.
दाखव, खोलून दाखव बरं इथं. बापरे, काय?
समोसा बिल आजचा.
हं?
समोसा आजचा.
काय आहे त्याच्यात?
ते ना पण आपण जे पुरणपोळ्या बनवतो ना, ते त्यांचं ते गजबूस आहे.
हम्म, हम्म, हम्म.
मग आपण त्याला इथं टाकून देऊ.
कुठं टाकायचं?
इथं.
बरं, काय आहे ते?
पोळी डब्बा. आपण त्याला इथं ठेवू, चांगलं ठेवायचं आमचं गो. मग आपण त्याला इथे मीठ टाकलंय आपण. वाटीभर. इथं वाटी ठेवली आता आम्ही. चाकू इथं ठेवलाय. आणि आता बघ, असं करून घेऊ. आमच्या बाळाला काय दिलंय बा?
काय दिलं?
मिक्स व्हेज दिलंय.
कोणतं, कुठे आहे तुमचं बाळ?
ते पण तिकडं झोपलंय.
बाई, सईचं बाळ झोपलेलं आहे इथं.
आवाज नका करू.
नाही नाही, आवाज नाही करत.
नाही तर ते उठून जातो.
हो का?
हम्म.
हम्म, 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 हम्म.
मग आपण करूया मंडळी मिक्स व्हेज. आज बाळाला काही आपण खाऊ घालणार आहे मिक्स व्हेज. मग आपण ते बाळ आपल्या पप्पांना बी खाऊ घालणार आहे. हे बा आमचे पप्पा, हे आमचे, आम्ही त्यांच्यासाठी काय बनवतोय माहिती का? मिक्स व्हेज बनवूया आता मिक्स व्हेज. थोडं सॉस घालूया आपण, हा.
हम्म, हम्म.
आमच्या बाळाला ताप आलाय थोडासा.
ताप आलाय?
हा.
काय झालं? कसं काय ताप आलं?
तो उन्हात जातो, मग ताप असेल त्या.
असं आहे का?
मी त्याला पाठवत बी नाही, तो जातो आणि खेळतो त्याच्या फ्रेंड सोबत. म्हणा म्हणा त्याला सर्दी झाली.
सर्दी झाली का? असं झालंय का? म्हणून ते झोपलं वाटतं.
हा. काय झालं? काय झालं? माझं मी तिला घेऊन बसू का स्वयंपाक करू?
बरोबर आहे, दोन्ही गोष्टी नाही करू शकत ना, मग ठेवून दिली तू.
मी तिला झोपून दिले. आणि ती काय करते तिथं? खेळती त्याच्यासोबत.
हो का? ठीक.
तिचे पप्पा तिथं झोपले. मग आपण करूया मिक्स व्हेज.
अरे हो, एक तासापासून मिक्स व्हेजच चालू आहे, दुसरं काही खाऊ घालते की नाही? पोहे वगैरे, चहा वगैरे, पाहुणे आले. हा?
खाऊ घालते मी, पण ना एकदम मिरच्या मिरच्या राहतात त्याच्यामध्ये.
हो. अरे पाहुणे आले केव्हाचे घरात, इथं पाहुण्यांच्या पोटात कावळे कोकताय, तुम्ही काय करताय?
भाजी करतो.
भाजीच करताय तुम्ही. अरे पाहुण्यांना काहीतरी विचारा, पाणी, चहा, पोहे काही विचारा.
पाणी, चहा, पोहे.
हा, काही आहे का आमच्यासाठी?
थांबा, देतो.
तुमच्या बाळाकडेच लक्ष आहे तुमचं.
ते बाळ नुसतं रडतं. हे आमचा चहाचा बॉक्स आहे.
कुठे आहे दाखव.
हा.
हा. बर, असं आहे का?
आपण चहा धरा चहा.
चहा किती भारी केलाय का? हा.
पाणी. पाणी देऊ का?
आता चहा प्यायल्यावर पाणी कशाला देते? पाणी चहा प्यायच्या आधी द्यायचं असतं.
हा? पाणी चहा
प्यायच्या आधी द्यायचं असतं.
आधी द्यायचं असतं. आता थोडस पिऊन घ्या.
काय पिऊ?
पाणी.
हे नको नको, आता मी चहा पिलाय.
जाऊ द्या, पिऊन घ्या.
हे काय? हा कोणता कप आहे?
ग्लास येतो.
तो तर 90चा कप दिसतोय.
ये पा, ग्लास दिसतोय का?
ग्लास, वा, व्हेरी गुड. कोणतं पाणी? ॲक्वाचं पाणी नाही दिसत ते.
त्या ॲक्वाचं पाणी कोणतं माहिती का? हे.
हो का? बरं, ठीक आहे, चल. ठीक आहे, ठीक आहे. मंडळींना धन्यवाद करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद म्हणा. लाईक करा, शेअर करा.
लाईक करा, शेअर करा. Thank you.